नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला कुकरमध्ये चिकन मसाला कसा बनवायचा हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक किलो चिकन घेतलेले आहे. चिकनचे दहा मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. चिकनचे पीस साफ करून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. याच्यामध्ये एक वाटी ताजं दही घालूया. वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या, दीड इंच आले याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. याच्यातील निम्मी पेस्ट घालूया आणि निम्मी पेस्ट आपण फोडणीसाठी ठेवूया. एक टेबलस्पून गरम मसाला घेऊन निम्मा गरम मसाला घालूया. एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालूया. कांदा लसूण मसाल्याऐवजी तुम्ही आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त लाल तिखटसुद्धा घालू शकता. हे चमच्याने नीट मिक्स होणार नाही म्हणून हाताने मिक्स करून घेऊयात. चिकन मसाल्यामध्ये छान मिक्स झालेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून एक तास बाजूला ठेवूयात. एक तास झालेला आहे. कुकरमध्ये मोठे साडेतीन पळी तेल घालूयात. चिकन मसाला चमचमीत होण्यासाठी तेलाचा जरा जास्त वापर केलेला आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा जिरे घालूया. जिरे उमललेलं आहे. इथे मी अर्धा किलो कांदा मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. कांदा तुम्ही किसणीने सुद्धा किसू शकता. कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. सात ते आठ मिनिटांनंतर कांदा हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये शिल्लक ठेवलेली आले लसणाची पेस्ट घालूया. दोन मोठे चमचे खसखस पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवलेली होती, त्याच्यातील पाणी काढून खसखस खलबत्त्यात वाटून घेतलेली आहे. वाटलेली खसखस घालूया. एक ते दोन मिनिट भाजून घेऊया. मसाले भाजलेल्याचा खमंग वास येत आहे. इथे मी अर्धा किलो टोमॅटो उकळत्या पाण्यात घातलेले होते. टोमॅटोची साल व बिया काढून बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो घालूया. टोमॅटो पण छान परतून घेऊयात. पाच ते सात मिनिटांनंतर टोमॅटो पण आपला छान परतून झालेला आहे. याच्यामध्ये आता चिकनचे पीस घालूयात.
चिकनचे पीस पळीच्या साहाय्याने खालून वरपर्यंत मिक्स करून घेऊयात. थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर याच्यात चवीनुसार मीठ घालून परत आपण हलवून घेऊयात. चिकनचे पीस मसाल्यामध्ये छान मिक्स करून झालेले आहे. मॅरिनेट केलेल्या भांड्यामध्येच मी दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. पाणी घालूया, हलवून घेऊयात. इथे गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे. चिकनचे पीस पळीच्या साहाय्याने मसाल्यामध्ये हलक्या हाताने थोडेसे प्रेस करून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे चिकन मसाल्यामध्ये छान मुरेल. कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. गॅसच्या मोठ्या आचेवर कुकरची एक शिट्टी करून घ्यायची आहे. शिट्टी झाल्यानंतर गॅसची आच कमी करून दहा मिनिटे असंच ठेवायचं आहे. कुकरची एक शिट्टी झालेली आहे. दहा मिनिटे मंद आचेवर ठेवून गॅस बंद करायचा आहे. कुकर आपला पूर्ण थंड झालेला आहे. झाकण काढूया. चिकन मसाला आपला खूप सुंदर दिसतोय, अगदी हॉटेलमध्ये असतो तसा. चिकनचे पीस काटे चमच्याने शिजले आहे का नाही ते पाहूयात. हे बघा, चिकनचे पीस आपले शिजलेले आहे. आता याच्यावर वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कुकरमध्ये आपला चिकन मसाला तयार झालेला आहे. हा चिकन मसाला तुम्ही भाकरी, चपाती, रोटी, कोंबडी वडे, साधा राईस किंवा जिरा राईससोबत खाऊ शकता. असा चिकन मसाला तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.